रत्नागिरीतील अनबॉक्स युअर डिझायरतर्फे स्थानिक युवकांना रोजगार संधी आणि स्थानिकांच्या व्यवसाय वृद्धीसाठी अनबॉक्स सर्व्हिसेस प्रोव्हाइडिंग सोल्युशन ऍप तयार करण्यात आलं असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन अनबॉक्स युअर डिझायरचे सर्वेसर्वा व्यावसायिक गौरांग आगाशे यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे युअर डिझायर नावाचं आपलं एक फूड डिलिवरी ॲप्लिकेशन गेली पाच वर्ष रत्नागिरीमध्ये काम करतं आहे किराणा माल मेडिकल या क्षेत्रामध्ये आम्ही सध्या डिलिव्हरी करत असतो पण रत्नागिरीचा वाढता विचार करता रोजगार संधी आणि असलेल्या व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी काही संधी उपलब्ध करता येतील का या उद्देशाने आपण उद्या एक मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन या निमित्ताने अनबॉक्स सर्व्हिसेस नावाचं एक पोर्टल चालू करतो आहे ज्याच्यामध्ये हे अँड्रॉइड आणि आय एसचं ॲप्लिकेशन असणार आहे ज्याच्यामध्ये आत्ता ज्यांच्याकडे अनबॉक्सचे जे युजर आहेत त्यांना अनबॉक्स सर्व्हिसेसच्या टॅबवर क्लिक केल्यानंतर अनेक प्रकारच्या सर्व्हिसेस आज आपण लोकांना देऊ शकणार आहोत जसे की रिक्षा आहे किंवा अनेक प्रकारचं ए सी फॅब्रिकेशन इलेक्ट्रिशियन फर्निचर विविध स्वरूपातल्या जे तुम्हाला काही आवश्यक गरजा आहेत त्या पुरवण्यासाठी आम्ही एक ॲप्लिकेशनची निर्मिती केलेली आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे युवक आत्ता जस्ट आय टी आय पासआउट झाले कोणी पॉलिटेक्निक झाले कोणी स्किल डेव्हलपमेंट सेंटरमधनं आता जस्ट बाहेर पडलेले आहेत ग्रॅज्युएट झाले यांच्यासाठी कोणतीही कला आहे तर त्यांना आम्ही एक लिंक शेअर करणार आहोत एक क्यू आर कोड देणार आहोत त्याच्यावरती त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला पाठवू शकतात आणि जसं जसं रिस्पॉन्स असतील तसं त्यांच्या आम्ही काही इंटरव्ह्यूज लावणार आहोत आणि त्याप्रमाणे लवकरात लवकर ह्या सगळ्यांना आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आणणार आहोत ह्याचा मेन उद्देश हाच आहे की सगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला एका प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होणार आहेत न एका सिंगल क्लिकवर तुम्ही सगळ्या प्रकारच्या आज सर्व्हिसेस घेऊ शकणार आहात आणि अनेक युवकांना आज ज्यांना काही वेळेला कामं नाही आहेत तर त्या सगळ्या लोकांना आपण आज काम देऊ शकणार आहोत तर तर सगळ्यांना खूप एक विनंती आहे की ज्यांना ज्यांना याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी जरूर अनबॉक्स डिझरच्या लिंकवर जाऊन आपला रिस्पॉन्स लवकरात लवकर कळवा धन्यवाद